Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मागं होय.
मागं मनोजदा मागं
रिकामी काम नको करू जाऊ बघ.
काल दिनांक 21/7/2024 रोजी आपल्या पोलीस स्टेशनला एक तक्रार आलेली आहे. त्या तक्रारीमध्ये एका महिलेची हत्या केलेली आहे जवळपास 4 लेडीजने. त्याच्यामध्ये जवळपास 20-22 वर्षापासून 34-35 वर्षापर्यंतच्या 4 लेडीज आहेत. तर त्यांच्या त्या हत्येप्रकरणी पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 490/2024 कलम 103(1), 333 आणि 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये 4 महिला अटक करण्यात आलेल्या आहेत आणि समोरचा तपास सुरू आहे.
मॅम, अशी माहिती कळते खूप निर्दयपणे गुप्तांगात त्यांच्या रॉड वगैरे टाकून मारहाण करण्यात आली.
या प्रकरणामध्ये असं झालेलं आहे की विटाने त्या 4 लेडीजने त्यांच्या डोक्यात मारहाण केलेली आहे. डोक्यात जखम आहे, त्या डोक्यात जखम झाल्यामुळे त्यांना रक्ताची उलटी वगैरे झाली होती. त्यामध्ये त्यांचा इलाजादरम्यान मृत्यू झालेला आहे.
मॅम, त्याच्यामध्ये आणखी त्या प्रकरणी संदर्भात जो इसम होता, जिच्यावर आरोप होता, त्या आरोपीने आत्महत्या केल्यासारखं असा काही नोंद झाली का आपल्याकडे?
हां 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 हो, आज पोलीस स्टेशनला आज 22 तारखेला आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे आणि त्या संदर्भात आपल्या इथं मर्गही दाखल झालेला आहे की जो संशयित व्यक्ती आहे लक्ष्मण नावाचा, त्याच्यावर त्याने गळफास घेतलेला आहे.
हत्येच्या मागचं कारण काय नेमकं? काय सांगितलं?
हत्येच्या मागचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे संशय घेतलेला आहे. संशयवरून हा मृत्यू घडून आलेला आहे.
संशय म्हणजे नेमकं काय?
संशय म्हणजे त्यांचं की आरोपींचं असं म्हणणं होतं की म्हणजे मृतक आणि तिच्या एक जे 4 लेडीज आहेत त्याच्यापैकी एका मुलगी जी आहे तिच्या वडिलाचे आणि त्याचे म्हणजे संबंध आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. हा संबंध आहे असे म्हणणं होतं तिचं. तर त्या संशयावरून त्यांनी हे केलेलं आहे.